धन्यवाद साहेब साहेबांना बोलण्यापूर्वी फक्त एकच शेर मला सांगायचं एकच शेर या संबंध महाराष्ट्रातील गद्दारांना मला सांगायचं आहे अरे देखे बिना तेरी तस्वीर बना सकता हू अरे व गद्दारो तुझे देखे बिना तेरी तस्वीर बना सकता तुझे देखे बिना तेरे दिल का हाल बता सकता हु हमारे शिव सैनिको की निष्ठा में दम है इतना शिव सैनिको की निष्ठा दम है इतना कि हम हमारे आग का आसू तेरे आग से गिरा सकता गिराय आदित्यजी साहेब ठाकरे यांचं स्वागत करायचा ज्यांच्यासाठी आपण ऐकण्यासाठी उत्सुक आहात कोण आला रे कोण आला जय भवानी जय महाराष्ट्र किती बोला बोला काय काय बोलायचं तुम्हाला ते येण्यात थोडा उशीर झाला मला कारण मध्ये मध्ये स्वागत चाललेले आहेत लोक थांबवून त्यांचं प्रेम देत आहेत त्यांचे आशीर्वाद देत आहेत थोडं फोटोग्राफर बाजूलो का? चालेल मला सर सांगा वाजलेत किती हो। चार ना हा ठीक आहे म्हणजे मी जे बोलीन ते गद्दार मंत्राला समजेल तरी सात वाजल्यानंतर काय परिस्थिती बेकार असते नाही हा माझा अनुभव आहे हो कारण मी त्यांना बघितलेलं आहे जवळून आणि बघण्यासारखी परिस्थिती पण नसते काय काय कधी झालंय जाऊ दे जाऊ दे तर जाऊ दे झालं ते सगळं झालं ते मागे झालं आता आपल्याला नवीन भविष्य घडवायचं आहे खरं म्हणजे खरं म्हणजे आपण आता पाहिलं असेल बोला अरे बोलू दे बोलू दे मी तुमचंच ऐकायला आलोय मी काही सांगायला नाही आलोय बोलू दे बोला अरे बाबा बोलू दे बोलू दे बोलू दे खेचू न करे त्याला ठीक आहे बरोबर आहे तुमचं बरोबर आहे ते बोलतात ते बरोबर दादा राहू दे राहू दे मला कळलं त्यांना काय बोलायचं त्यांचं म्हणणं आहे की भाजपा महाराष्ट्रामध्ये नुसतं आणि एकाच व्यक्तीमुळे वाढली ते म्हणजे हिंदु सम्राट बाळासाहेब ठाकरेंमुळे वाढली आणि दोन हजार चौदाचं ते सांग राहू दे ऐका ऐका बसून घ्या राहू दे ठीक आहे बोलत होता ना बस बसा बसा अरे ऐका हे थांबा थांबा कोणत ते जर जरा थांबा कोणी हलवू नका त्या जरा ठीक आहे बसा येस ओरिजिनल शिवसैनिक आहे तुम्ही बसा कळलं मला दादा बसा अरे राहू दे रे त्याला राहू दे रे तिथे जरा सोडून देत बसू दे त्याला बसा बसा दादा बसून घ्या बाकी सगळ्यांनी तिथून दूर व्हा आणि बसू दे हा चिठ्ठी त्यांची ते मला निवेदन घेते जय दे अच्छा तू कोण आहे जय महाराष्ट्र द्या द्या इथे द्या मला माझं बिल्ली आहे ठीक आहे दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीसपर्यंत ती आता स्थिती सांगत होते मला आणि त्यांचा आक्रोश बघू शकतो मी बोलू देताना काही चिंता नाही कारण आपण खोके सरकारमधले नाही की खोके सरकारबद्दल घोषणा दिली की लगेच आपण घरी पोलीस पाठवतो आपण जनतेतली लोक आहोत महाराष्ट्र ऐकायला आपण सगळीकडे फिरत आहोत आणि मूळ मुद्दा हाच आहे त्यांचा जो आक्रोश आहे त्यांच्या मनातलं जे आहे ते मला कळत आहे की दोन हजार चौदा ते चोवीसमध्ये आपण सगळेच एका मोठ्या भूलथापेला बळी पडलो होतो हे सांभाळा तुम्ही ओ तुम्ही मागून जाऊ नका ते पडेल आता इथे कोणी हलू नका दोन हजार चो चौदा ते चोवीस आपण ऐकत होतो अच्छे दिन आएंगे तुम्ही मला सांगा आज अच्छे दिन आलेत का आलेत का नाही दहा वर्ष आपण पाहिलं अधिवेशन मागे मागे अधिवेशन अधिवेशन मागे अधिवेशन भाषण होतात दोन निवडणुका होऊन गेल्या आणि हे सगळं झाल्यानंतर आज या देशाला प्रश्न हाच पडलेला आहे की अच्छे दिन कब आएंगे आता परत सांगतात अभि अगले पाच साल मी आएंगे पण तुम्ही ह्या लोकांना पुन्हा एकदा पाच वर्ष देणार का हा मी तुम्हाला प्रश्न विचारायला आलेला देणार का पहिलं पाच वर्ष कारण हे अच्छे दिन कब आएंगे हा जो प्रश्न आहे ना ह्याचं उत्तर तुम्हाला एका भाषणातून मिळेल आत्ता एक फेब्रुवारीला आपल्या देशाचे जे वित्त मंत्री आहेत निर्मला सीतारामन ताई त्यांनी भाष्य केलं जेव्हा ते बजेट सादर करत होते आणि ते सांगत असताना देशाचं सा जे काही पूर्ण अर्थव्यवस्था आहे त्याच्यावर बोलत असताना त्यांनी सांगितलं की आता आम्ही पुढच्या वर्षांमध्ये चार महत्त्वाच्या जातींवर लक्ष देण्याला सज्ज झालेलो आहे आणि त्यांच्यावर आम्ही लक्ष देणार त्या समाजातल्या घटकांना आम्ही तयार करणार या कुठच्या चार जाती आहेत कुठचेही हे घटक आहेत तर पहिलं त्यांनी सांगितलं महिला मग सांगितलं शेतकरी मग सांगितलं युवा आणि मग सांगितलं गरीब आज प्रश्न हाच पडत आहे मला की मग गेले दहा वर्ष नक्की आपण कोणाची सेवा केली आज दहा वर्षाच्या सरकारनंतर जे भाजप सरकार केंद्रात आहे जे खोके सरकार महाराष्ट्रात आहे गेल्या दहा वर्षामध्ये अडीच वर्ष आपली महाविकास आघाडी सरकारची जर बाजूला ठेवली तर संपूर्णपणे जर आपण पाहिलं तर भाजपचं पा सरकार होतं हे खोके सरकार जे गद्दारांचं सरकार आहे हे देखील भाजपप्रणित सरकार आहेच फोड्याला पक्ष कोणी लावला तर भाजपने लावला शिवसेना दोन हजार बावीस मध्ये फोडली राष्ट्रवादी काँग्रेस तरी दोन हजार तेवीस मध्ये फोडली दोन हजार चोवीस मध्ये आता काँग्रेस फोडत आहेत आणि हे सगळं करून आज जर प्रश्न विचारला आपण की तुम्ही हे सगळं करून महाराष्ट्रासाठी मिळवलं काय तर काय उत्तर आहे आपल्याकडे काही आहे उत्तर आपल्याकडे काही नाही एकच उत्तर ह्याच्यातून आपलं स्पष्ट दिसतं की जे समाजातल्या चार घटकांनी सांगितले चार वर्गांनी सांगितले महिला शेतकरी गरीब आणि युवा चारीच्या चारी, चारी आज महाराष्ट्रात नाराज आहेत देशभरात नाराज आहेत किती आंदोलन बद्दल बोलायचं किती सहन करत राहायचं अन्याय सहन करायचा तो किती ऐकलं पुरेसा ऐकलं ह्या दहा वर्षामध्ये देशाने खूप ऐकलं की अच्छे दिन अच्छे दिन आएंगे बहुत हुई महंगाई की मार ऐकलं की नाही तुम्ही सगळीकडे होल्डिंग वर होतं आपल्या स्टेटसवर होत आपल्या फोनवर होत पण आज परिस्थिती अशी झालेली आहे की उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत पूर्वीपासून पश्चिमेपर्यंत सगळीकडे मध्य भारत असेल प्रत्येक राज्यामध्ये आंदोलन सुरू आहेत मला माहीत नाही प्रेसमध्ये मा किती दाखवत आहेत पण लडाखमध्ये दे देखील तीस ते चाळीस हजार लोक रस्त्यावर उतरलेले आहेत आणि त्यांची मागणी हीच आहे की केंद्र सरकार आमचं काहीही ऐकत नाही आम्हाला आमच्या राज्याचं सरकार पाहिजे आमचा मुख्यमंत्री पाहिजे तीनशे सत्तर का कलम जेव्हा काढलं संविधानातून काढलं आपण पण पाठिंबा दिला होता कारण आपलं स्वप्न होतं की तीनशे सत्तर कलम काढलं पाहिजे पण काढल्यानंतर जम्मू काश्मीर लडाखची जी विभागणी झाली त्याच्यात लडाख हे केंद्रशासित राज्य झालं आणि केंद्राकडून लडाखला आता एक रुपयाची मदत मिळत नाहीये तिकडचे लोक आज ओरडत आहेत की आम्हाला न्याय पाहिजे आम्हाला आमचे हक्क पाहिजेत आज दिल्लीच्या साधारण आसपासचं जर तुम्ही बॉर्डर बघितली तर दिल्लीची संपूर्ण बॉर्डर दिल्लीचा प्रत्येक रस्ता हा बंद केलेला आहे का तर शेतकरी दिल्लीवर मोर्चाकडून चालत चालले आहेत शेतकऱ्यांचा मोर्चा दिल्लीकडे चाललेला आहे आणि धक्का ह्या गोष्टीचा बसला मला कारण ठीक आहे साधारणपणे जेव्हा एखादा मोर्चा निघत असतो तेव्हा एकशे चव्वेचाळीस लावला जातो तेव्हा पोलिसांचं तिथे पूर्ण सैन्यबळ लावलं जातं अडवणूक केली जाते एका ठराविक जागी बसवलं जातं जसं मुंबईत जर कोणी आलं मोर्चा घेऊन तर आझाद मैदानकडे नेलं जातं हे नेहमीची गोष्ट आहे आणि मग कोणतरी मंत्री जाऊन ऐकतो निवेदन घेतो आणि मग ते काम झालं की साजरं होतं किंवा नाही झालं तर थोडं आंदोलन चिघळतं पण आज परिस्थिती ही झालेली आहे की देशातला जो अन्नदाता आहे शेतकरी आहे त्याच्याबद्दल त्याच्या मनातल्या जे भावना आहेत ते ऐकायला कोणीही तयार नाही सरकारमध्ये आज इथे शेतकरी बांधव किती आलेत मला जरा हात वरती करून दाखवा सगळे शेतकरी आहेत ना तुम्ही मला सांगा तुम्ही बघताय का, जे का आहे, ते जे काय चालले ते दिल्लीच्या बॉर्डरवर आपले सगळे बंधू जे आहेत पंजाबमधले असतील हरियाणामधले असतील चंदीगडमधले असतील हे सगळे बांधव आपले शेतकरी बांधव जसं दीड वर्षापूर्वी सहा महिने तळ ठोकून बसलेले दिल्लीच्या आसपास तसं पुन्हा एकदा त्यांना मोर्चा काढायला लागलेला आहे कारण ज्या त्यावेळी आश्वासन दिली होती त्याच्यातून एक सुद्धा आश्वासन पूर्ण झालेलं नाही पण आज दुर्दैव हेच आहे की नुसतं अडवणूक नाही तर दिल्लीचे रस्ते खोदलेत सरकारने खेळ टाकलेत रस्त्यामध्ये मोठे कॉन्क्रीटचे ब्लॉक लावले गेलेत वायरी टाकले गेल्यात का तर जो देशातला आपला शेतकरी आहे तो दिल्लीपर्यंत पोहोचूच नाही शकणार ह्याची तयारी करायला मला तुम्ही सांगा जे वित्त मंत्री बोलल्या होत्या ज्या निर्मला सीतारामन ताई बोलल्या होत्या एक मिनटं मी बोलतो मग बोला तुम्ही जे निर्मला सीतारामन ताई बोलल्या होत्या की आम्ही शेतकऱ्यांसाठी काम करू शेतकऱ्यांसाठी आम्ही सर्व जी सेवा आहे ती पुरवू आज तुम्हाला वाटतंय का की हे सरकार शेतकऱ्यांचं आहे वाटतय तसं वाटतय कोणाला कोणाला पीक विमा प्रश्न मोठा पडलेला आहे पीक विम्याचे असून बावीस हजार शेतकरी मला वाटतं इथे आहेत जे वंचित राहिलेत विम्यापासून नुकसान झालं पण ते विम्याचे पैसे मिळालेत तुम्हाला तुम्हाला ई पंचनामे जिओ टॅगिंग करायला होतात पण नुकसान भरपाई मिळाली तुम्हाला नाही मिळत आपल्या महाराष्ट्रात देखील तोच प्रश्न आहे केंद्रात देखील के तोच प्रश्न आहे पंजाबमध्ये असेल हरियाणामध्ये असेल चंदीगडमध्ये असेल सर्वत्र हाच प्रश्न आहे की देशातला जो अन्नदाता आहे शेतकरी बांधव आहे त्याचं ना केंद्र सरकार ऐकत आहे ना राज्य सरकार ऐकत आहे आणि मग एका बाजूला जेव्हा आपण स्वामी स्वामीनाथन साहेबांना भारतरत्न देतो सांगतो की नाही नाही हा कृषीप्रधान देश आहे स्वामी स्वामीनाथन साहेबांनी खूप मोठं काम केलं रिसर्च केलं अभ्यास केला शेतकऱ्यांसाठी मूळ मागण्या ज्या त्यांच्या होत्या जो आयोगाच्या मागण्या आहेत ज्या काही शिफारशी होत्या त्याच पूर्ण नाही करत एका बाजूला आपण त्यांना भारतरत्न देतोय आणि दुसऱ्या बाजूला आपण शेतकऱ्यांवर लाठीमार करत आहोत हे सरकार निर्दयी सरकार गोळीबार करत आहे आश्रुधूर सोडत आहे हे सरकार तुम्हाला शेतकरी म्हणून तुमचं वाटतं का केंद्रातलं सरकार हे तुमचं आहे असं वाटतं तुम्हाला आजपर्यंत कोणी केंद्रातून तुमच्याकडे आलं ऐकायला ह्या ह्या जिल्ह्यात मला वाटतं ह्या महाराष्ट्र सरकारमध्ये तीन तीन मंत्री आहेत काही खोक्याचे मंत्री आहेत काही धोक्याचे मंत्री आहेत काही पक्ष फोडणारे मंत्री आहेत पण हेच सगळं जरी असले ही सगळी कलाकारी असेल तर माझ्या शेतकरी बांधवांना ही कलाकारी वापरून मदत का नाही देत आज मी त्यांना हा इथे सवाल करायला आलेलो आहे अनेक गोष्टी मी ऐकलेल्या आहेत मोठी मोठी भाषणं ऐकतो शेरोशारी ऐकतो त्यांच्याकडून प्रत्येक वेळी मोठं भाषण करायचं सांगायचं मी शेतकऱ्याचा पठ्ठा आहे मी मंत्री झालो अमुक झालो तमुक झालो सगळं ठीक आहे हो पण तुम्ही आज मंत्री झाल्यानंतर शेतकऱ्यांसाठी काय करतात तुमच्या स्वतःच्या जिल्ह्यासाठी काय करतात आज हा सवाल तुम्हाला करणं गरजेचं झालेलं आहे मी जे ऐकत आहे भयानक परिस्थिती ते पाण्याची आहे किती दिवसात पाणी येतं इथे पंधरा दिवस वीस दिवस आणि मंत्री कुठचं खातं कुठचं त्यांच्याकडे हो? अच्छा त्याच्यात पाणी काय माहित ना मला थांब थांब हा ओ बोलू दे हा बोला बोला हा पाणी नाही आलंय मग आता लाईन बदल्याची वेळ आली आहे ठीक आहे आपण लाईन बदलू त्यांची आता बस हे बघा हे जनतेचा आक्रोश आहे हे जनतेनी बघितलं पाहिजे कारण ही इकडची स्थानिक जनता आहे जी बोलत आहे हे जे अधिवेशनात येऊन आम्हाला मोठे मोठी भाषणं देतात मंचावर सांगतात हम ये नाही बदलते वो नाही बदलते काय काय बदलायला लागलेत तुम्ही आम्हाला माहिती आहे पण आज जी दुर्दशा झालेली आहे जी हाल होतात आपल्या शेतकरी बांधवांचे ह्याच्यावरूनच मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे जसं मी सांगितलं की पहिला घटक जो आहे जो शेतकरी आहे तो ह्या सरकारला आपलं मानत नाही इथे जे शेतकरी बांधव आहेत मी तुम्हाला सा साधा सोपा प्रश्न विचारतो आहे तुमची पुढची पिढी जी असेल जी तरुण मुलं मुली असतील शिकलेत का हो? शाळेत गेलेत हां मग तुम्हाला असं वाटतं का की तुमच्या पुढच्या पिढीने किंवा इथे जी तरुण मुलं बसलेत तुम्हाला असं वाटतं का की तुम्ही शेती करावी तुम्हाला वाटतं तुमची मुलं मुली शेती द्यावी का नाही पोरगी देत नाही का नाही देत नाही मोठा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रात का नाही देत मला सांगा शेतमालाला भाव नाही बेरोजगारी पीक नुकसान झालं की नुकसान भरपाई येत नाही महिला बोलतात काय ठीक आहे पण मूळ मुद्दा हाच आहे मग पुढचा प्रश्न मी तुम्हाला विचारतोय जर तुम्हाला वाटत असेल की तुमची मुलं मुली तुमची पुढची तरुण पिढी जी आहे त्यांनी शेतकरी नाही म्हणायला पाहिजे तर मग त्यांनी पुढचं नक्की करायला तरी काय पाहिजे सारा सांगा नोकरी बरोबर आहे आता तुम्ही मला सांगा नोकरी करायला जायचं असेल तर कुठे जाणार आपण कंपनी एम आय डी सी आता गेल्या दोन वर्षामध्ये गेल्या अडीच वर्षामध्ये ह्या खोके सरकारच्या काळात तुम्ही मला एक तरी नवा उद्योग हो या महाराष्ट्रात आलाय का सांगा कुठे गेल्यात माहिती आहे सगळं तुम्हाला बरोबर माहिती आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात हे माहिती आणि मी परत परत बोलत राहणार जर जरी समोरच्याला कंटाळा आला तरी जसं त्यांनी चालवलं ना अच्छे दिन अच्छे दिन झोपेतून उठवलं तरी आपल्याला वाटायचं अरे अच्छे दिन आले वाले तसं हे सत्य महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात गेलं पाहिजे की सगळ्या कंपन्या ते इथून आहेत आणि नेत आहेत गुजरातला वेदांता फॉक्सॉन बद्दल किती लोकांनी ऐकलं बरोबर आहे कुठे नेला त्यांनी एअरबसार्ट बद्दल किती लोकांनी ऐकलं नेले कुठे पार्क नेला कुठे मेडिकल डिव्हाइस पार्क नेला कुठे चाळीस गद्दार नेले कुठे हे चाळीस गद्दार मधून इकडचे जे गद्दार होते ना त्यांना मी बघितलेलं आहे एकदा थरथरत होते गाडीत बसल्यानंतर साडेसात वाजलेले मग मा मला सांगितलं औषधाची वेळ झाली आहे जाऊ दे तर काय जास्ती त्यांनी लास्ट सोडली आपण सोडायची नाही असो मला तुम्ही सांगा एवढं सगळं नेल्यानंतर वर्ल्ड कपची तरी फायनल कुठे नेली होतीनी आता तुम्ही सांगा जर हीच वर्ल्ड कप फायनल आपल्या मुंबईमध्ये असती आपल्या वानखेड्यात असती तर आपण जिंकलो असतो ना क्रिकेट वर्ल्ड कप <laughs> तुम्ही बोलता मी बोलत नाही पण मूळ मुद्दा सांगायचा हाच आहे की वेदांता फॉक्सकॉन असेल एअरबस टाटा असेल मेडिकल डिवाइस पार्क असेल बल्क ड्रग पार्क असेल डायमंड बोर्स असेल हे सगळं ते गुजरातला नेत असताना नुकसान आपलं आपल्या राज्याचं होत आहे माझं गुजरातची काही वैर नाही गुजरातची काही भांडण नाही काही वैयक्तिक वाद नाही माझं हेच मत आहे की प्रत्येक राज्याने आपलं आपलं जे आहे ते जपून ठेवावं चांगलं काही येत असेल तर चांगलं आहे साजरं करावं आपण देखील साजरं केलं पाहिजे गुजरातमध्ये का काय येत असेल आसाममध्ये का काय येत असेल लडाखमध्ये काय असेल केरळमध्ये का काय असेल तेलंगणामध्ये का काय येत असेल पण मला राग ह्या गोष्टीचा येतो जेव्हा आपल्या हक्काचं शंभर टक्के आपल्या जो हक्काचा घास होता ना तो आपल्या हातातून काढून तोंडातून काढून त्यांच्या घशात घातल्यामुळे मला दुःख होत आहे वेदांत फॉक्सकॉन हा प्रकल्प सोपा होता मी आणि सुभाष देसाई साहेब आम्ही प्रयत्न करत होतो की हा शंभर टक्के महाराष्ट्रात यायला पाहिजे कारण आपल्याला आठवत असेल महाविकास आघाडीच्या काळामध्ये कोविडचं काळ असून अर्थचक्र बंद असूनही आपण साडेसहा लाख कोटीची गुंतवणूक नुसतं उद्धवसाहेबांच्या साहेबांच्या चेहऱ्यावर महाराष्ट्रात आणू शक शकलो कारण उद्योजकांचा विश्वास हा उद्धवसाहेबांवर साहेबांवर होता जसं आपल्या सर्वांचा विश्वास आहे शेतकऱ्यांना वाटतं की आपला माणूस महिलांना वाटतं की आपला भाऊ तरुणांना वाटतं की आपला मोठा भाऊ तसं हे उद्योजक देखील बोलायचे की ठीक आहे उद्धव ठाकरे जर मुख्यमंत्री असतील तर आम्हाला भ्रष्टाचाराची ना दा, चिंता आहे को ना कोणी दादागिरी करणार आपण उद्योग इथे आणू शकतो महाराष्ट्रात वेदांत फॉक्सकोना शंभर टक्के उद्योग महाराष्ट्रात येणार होता जून पर्यंत हा उद्योग ठरलं होता अगदी की आपल्या तळेगावमध्ये पुणे जिल्ह्यात येणार म्हणजे येणारच एक लाख तरुण तरुणींना ह्यांनी रोजगार दिला असता आणि त्याच्या सोबत एकशे साठ छोट्या मोठ्या कंपन्या येणार होत्या कमीत कमी दहा ते पंधरा हजार उद्योग रोजगार अजून निघाले असते आपल्यासाठी पण जेव्हा सरकार बदललं गेलं गद्दारी झाली सरकार पाडलं खोके आणि धोक्याचं सरकार बसवलं त्यानंतर सप्टेंबरमध्ये अचानक मला कळलं आणि मुख्यमंत्र्यांना हे कळलंही नव्हतं कारण ते सतत असे असतात त्यांना माहितीही नव्हतं की हा उद्योग गुजरातकडे नेला होता केंद्राचा दबाव होता का महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांचा दबाव होता का कारण त्यांची एक बैठक बरोबर दोन दिवस आधी झाली होती गुजरातला जायच्या मूळ मुद्दा हाच आहे की जो उद्योग आपल्या राज्यात येणार होता एक लाख लोकांना रोजगार देणार होता नोकऱ्या देणार होता आणि नुसतं आपल्या राज्यातलं देशभरातलं एक लाख लोकांना मिळाला असता रोजगार पण हा जेव्हा उचलून तुम्ही गुजरातला नेला त्यानंतर मी त्यांना फोन केला होता आणि विचारलं होतं ओ आमच्या महाराष्ट्रात जर तुम्ही आला असतात तर किती दिवसात तुम्ही हा उद्योग सुरू करू शकला असतात आणि त्या बोलल्याने आम्ही दोन दिवसात सुरू सुरू करू दोन वर्षात सुरू करू शकलो असतो दोन वर्षात आमची कंपनी ही सुरू झाली असती मग मी त्यांना पुढचा प्रश्न विचारला तुम्ही आता ढोलेराला गेलात गुजरातमध्ये गेलात किती दिवसात आता हा उद्योग सुरू करणार काही महिन्यांमध्ये करणार की काय करणार नाही आदित्यजी आम्हाला कमीत कमी आठ ते दहा वर्ष लागतील गुजरात मध्ये शक्यही वाटत नाहीये कारण ना इथे रस्ता आहे ना वीज आहे ना पाणी आहे आता तुम्ही मला सांगा तीन चार महिन्यापूर्वी जेव्हा मला बातमी समोर आली माझ्या की गुजरातमधून पण फॉक्सकॉनच्या कंपनीने सांगितलं आम्ही आता महाराष्ट्राच्या नाही गुजरातमध्ये नाही भारत देशातच थांबणार नाही कारण इथे गुजरातमध्ये उद्योग करणं शक्य नाही ही कंपनी बसवणं शक्य नाही गुजरातमधून ती केली कंपनी परदेशातच दुसरीकडे नुकसान कोणाचं झालं महाराष्ट्राचं झालंच गुजरातचं झालंच पण भारताचं देखील झालं आपल्या सगळ्या देशातले हे तरुण तरुणी ज्यांना एक लाख नोकऱ्या मिळाल्या असत्या कुठच्याही राज्यात गेलं असतं तरी महाराष्ट्रात असतं कोणाचं वाईट झालंच नसतं पण नुकसान आपल्या देशाचं झालं आणि हे दुःख माझं आहे असो गेल्या दोन वर्षात मी पाहतोय प्रत्येक एम आय डी सी कोण ना कोण स्थानिक त्यांचा मेंदी गटातला जाऊन दादागिरी करतो पैसे मागतो दगडफेक काय करतो किडनॅपिंग काय करतो हे सगळं वातावरण असताना नोकर भरतीचा जो पण प्रश्न आहे तो अजून बिकट होत चाललेला आहे अनेक तरुण मुलं आपले एम पी एस सीच्या परीक्षा देण्यासाठी बसतात तलाठी भरती असेल अनेक वेगळ्या वेगळ्या ज्या परीक्षा असतात ते देण्यासाठी बसतात आणि प्रकार असे व्हायला लागलेले आहेत परवाकडचाच प्रकार आहे जिथे पूर्ण पेपर दोनशे मार्काचा होता तिथे एकाला दोनशे चौदा गुण मिळाले तो हे कसं होऊ शकतं हे कसं होऊ शकतं म्हणजे एवढं हुशार कोण असेल तर युनोचं त्याला अध्यक्ष बनव आपल्याकडे काय करतात दोनशे मार्काचा पेपर म्हणजे जास्तीत जास्त मार्क तुम्हाला दोनशे मिळू शकतात तिथे दोनशे चौदा मार्क मिळायला लागलेले आणि मग पेपर फोडणारे जे लोक आहेत त्यांना अटक होते दोन तीन महिन्यात बेलवर बाहेर येतात पुढच्या वर्षी परत पेपरसाठी बसतात पेपर, बसता, पेपर फोडतात परत अटक जात होते परत बाहेर येतात हे चक्र हे सुरूच राहतं पण हजारो काय लाखो विद्यार्थी दिवस रात्र रा अभ्यास करत असतात मेहनत घेतात उपाशी राहतात आपल्या पुण्यात येतात आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये येतात आणि हे सगळं केल्यानंतर जेव्हा पेपर फुटतो ना तेव्हा त्यांचं स्वप्न हे तुटतं आणि स्वप्न तुटल्याचं जे दुःख आहे हे त्यांच्याशिवाय दुसरं कोणी जाणू शकत नाही पण आज मी त्यांना वचन देतोय की दोन हजार चोवीसचं वर्ष हे आपलं आहे आपलं सरकार येणार आहे आणि ज्या मिनिटाला आपलं सरकार येईल एक कायदा आपण असं करू की देशात सर्वात कडक जो कायदा असेल पेपर फोडीच्या विरोधात त्याच्यापेक्षा पेक्षा दहा जास्त कडक कायदा करू आणि त्याला फाशीवर लटकल्याशिवाय राहणार नाही आज हे वचन मी तुम्हाला या तरुणांना द्यायला आलेलो आहे कारण सगळीकडेच आपण पाहतोय की एक जिल्हा बदलीचं जे सगळं म्हणजे जिल्हा ठिकाणी आपण पाहतो जिथे जिथे परीक्षा होतात पेपर फुटतो भ्रष्टाचार होतो बरं हे सगळं झाल्यानंतर चुकून कोणी पास झालं पोस्टिंगसाठी बदली पोस्टिंगसाठी ह्या गद्दार मंत्र्यांकडून फोन यायला लागतात ला किती देतोस तुला इकडचं एस पी बनवतो तिकडचा डी एस पी बनवतो असं करतो तसं करतो हे वातावरण जे आहे ना हे पैसे घेण्याचं देण्याचं हे भयानक होत चाललेलं आहे ना शेतकरी खुश आहे ना तरुण खुश आहे महिलांबद्दल जर विचारायला गेलं तर आपण पाहतोय की महिलांवर अत्याचार वाढत चाललेले राज्यातली सुव्यवस्थेची परिस्थिती भयानक होत चाललेली आहे आणि मुळात ज्या राज्यामध्ये ज्या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये काही असे मंत्री बसलेले आहेत जे गद्दार आहेत ज्यांनी महिलांना टी व्हीवर शिव्या दिलेल्या आहेत त्यांच्यावर भयानक आरोप झाले तरी त्यांना मंत्रिमंडळात ठेवलेलं आहे ह्या मंत्रिमंडळाकडून महिला सुरक्षेची अपेक्षा तरी काय करायची आपण सगळ्यात भयानक प्रकार तर हा आहे की ह्या भाजपाचा प्रकाराचा आहे की आपण पाहिलं असेल बिल्किस बानू नावाची एक बाई होती तिच्यावर अत्याचार केला गेला तिचा रेप केला गेला तिच्या रेपेस्टनं ज्यांनी त्याच्यावर अत्याचार केला त्या लोकांना कोर्टाने सजा ठरवली होती पण गुजरातमध्ये त्या सरकारने आणि भाजपाने त्यांना परोलवर बाहेर काढलं आणि दिंड नाही काढली त्यांची त्यांचा सत्कार केला आणि प्रचार सभेत त्यांना फिरवलं आज तुम्ही मला सांगा ती बाई कुठच्याही ती महिला कुठच्याही जातीची असो धर्माची असो आपलं हिंदुत्व स्पष्ट आहे कुठच्याही जातीची असो धर्माची असो जो कोणी रेप करेल त्याला फासावर लटकवलं पण थांबायचं नाही हे आपलं हिंदुत्व आहे इथे जातपात धर्म आपण बघायचं नसतो कारण महिला सुरक्षा ही सर्वोत्तम आणि सर्वोच्च असायला पाहिजे आपल्या देशामध्ये दे, आणि आपल्या राज्यामध्ये जिथे महिला सुरक्षित नाहीत तिथे हा राज्य हे राज्य तरी कुठे जाणार आज प्रश्न हा पडत आहे मला सगळीकडे की हे जे चार घटक सीतारामनताई सांगतच सतत की आम्ही ह्यांच्याकडे आता लक्ष देऊ दहा वर्षानंतर यांना आठवलं की चार घटक आहेत पण जसं मी सांगितलं चारमधून तो तीन घटकांचा आपण आता विचार केला चौथा घटक जो आहे जो गरीब आहे जो वंचित आहे आज तुम्ही मला सांगा दहा वर्षापूर्वी जेव्हा आपण वाचत होतो हो, की महागाई वाढत आहे महागाई वाढत आहे आपण आता आपलं सरकार आणणार एन डी एचं सरकार आणणार भाजपचं सरकार आणणार महागाई कमी होणार तुम्ही मला सांगा इथे महिला तर मोठ्या संख्येत बसलेल्या आहेत महागाई कमी झाली का वाढलेली वाढली ना गॅसचं काय किमती खालती गेल्यात की खाल वरती गेलत डिझेल वाढले की कमी झालंय पेट्रोल ओ ते सोड आपलं खत सगळंच महागुत चाललेलं मग नक्की आज या देशात खुश तरी कोण आहे कदाचित हे चाळीस गद्दार खुश असतील मोगैम्बो खुश व्हा सारखं ते खुश असतील पण आज मी तुम्हाला सांगतोय तुमचे दिवस आता ही जनता मोजत आहे कारण लवकरच निवडणुका येतील आणि तुम्हाला घरी बसवल्याशिवाय राहणार नाही ही जनतेने आज शपथ घेतलेली आहे आज प्रश्न हाच आहे की आपल्याला महाराष्ट्राला कुठच्या दिशेने न्यायचं आहे काय नक्की आपल्याला महाराष्ट्रात घडवायचं आहे आज प्रत्येक राजकीय पक्ष आपल्या राज्यामध्ये असेल आपल्या देशामध्ये असेल आणि खास करून भाजप आणि त्यांचे मित्र पक्ष जाती जातीमध्ये वाद निर्माण करायचा प्रयत्न करत आहे धर्मामध्ये वाद निर्माण करायचा प्रयत्न करत आहे जिल्ह्यामध्ये वाद निर्माण करायचा प्रयत्न करत आहे हाऊसिंग सोसायटीमध्ये वाद निर्माण करायचा प्रयत्न करत आहे त्यांच्याकडे संवाद तर वाद आणि जर वाद झाला तर ते जिंकतात आणि नुसतं भांडणं लावत ठेवतात त्यांचं हिंदुत्व हे घर पेटवण्याचं हिंदुत्व आहे आपलं हिंदुत्व हे चूल पेटवणारं हिंदुत्व आहे हा आपला फरक आहे आणि आपण हे हिंदुत्व आणि आपलं हे राष्ट्रत्व आपण पुढे घेऊन चाललेलं आज मी तुम्हाला एवढंच सांगतो तुम्ही आता जो विचार करा तो एवढाच करा जसं मी आधी पण सांगत होतो आणि सगळीकडे सांगतो की ज्यांच्याकडे काही दुसरं देण्यासारखं नसतं जसं आता भाजप आहे किंवा इतर काही त्यांचे मित्रपक्ष असतील ते पन्नास वर्षापूर्वी कोण काय बोललं तर योग्य होतं की नाही शंभर वर्षापूर्वी कोणी काही केलं ते योग्य होतं की नाही हा बरोबर होता की तो बरोबर होता हे दैवत ते दैवत ह्याच्यावर आपल्याला भांडत ठेवतील ज्यांच्याकडे काही देण्यासारखं नसतं ना ते भूतकाळावर आपल्याला भांडत ठेवतात पण शिवसेनेकडे स्वप्न आहेत ती पुढची आहेत भविष्याची आहेत आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना एकत्र यायला लागणार आज आपल्याला जर महाराष्ट्रातलं चित्र बदलायचं असेल तर एकच पर्याय आपल्या डोळ्यासमोर आहे ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे आज उद्धव साहेबांनी जे आपल्याला महाविकास आघाडीच्या काळात आठवा आपलं जे सरकार होतं जेव्हा एका मंत्र्यावर आरोप झाला होता की त्यांनी महिलेवर अत्याचार केला उद्धव साहेबांनी त्याला सांगितलं गेटआउट हे सरकार आपल्याला पुन्हा एकदा पाहिजे जेव्हा शेतकरी ज्या शेतकऱ्यांना आपण वचन दिलं होतं दोन लाखापर्यंत ज्यांची ज्यांची कर्ज आहे ती कर्ज मुक्त करून दाखवू ते उद्धव साहेबांनी करून दाखवलं हे आपलं हिंदुत्व आहे रघुकुल रीत जाय तेच उद्धव साहेबांनी करून दाखवलं दोन लाखापर्यंतची कर्ज जी होती ती माफ केली की नाही केली केली जेव्हा कोविडच्या काळात जसं मी सांगितलं अर्थचक्र बंद पडलं होतं तरी देखील उद्योग एका बाजूने आणत होतो आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला आठवत असेल शेतकऱ्यांना जेव्हा जेव्हा त्रास झाला कधी अवकाळी पाऊस असेल कधी गारपीट असेल आपण मदत केली आणि ती शेतकऱ्यांपर्यंत पोचली होती पण आज जे सरकार आहे ना तुमचं सरकार आहे ना आमचं सरकार आहे ना महाराष्ट्राचं सरकार आहे हे सरकार जे आपले डोक्यात बसवलेलं आहे ते गुजरातच्या हिताचं सरकार बसवलेलं आहे महाराष्ट्राच्या हिताचं सरकार बसवलेलं नाही आहे आज मी तुम्हाला एवढाच प्रश्न विचारणार आहे तुम्ही जे मतदान कराल मग लोकसभेत असाल असेल विधानसभेत असेल जिल्हा परिषदेत असेल नगरपालिकेत असेल ग्रामपंचायतीत असेल दिल्ली ते गल्ली गल्ली ते दिल्ली तुम्ही कोणाला निवडून देणार तुमच्यात भांडणं लावणाऱ्याला निवडून देणार की जो महाराष्ट्र हिताचा विचार करतो त्याला निवडून देणार तुम्ही सांगायचं भांडणं आवडत असतील तर ते निवडा काय पाहिजे तुम्हाला भांडणं पाहिजे की विकास पाहिजे भांडणं पाहिजे की प्रगती पाहिजे वाद पाहिजे की संवाद पाहिजे हेच आपल्याला निवडायचं आहे कारण आजपासून हे तुम्ही ठरवा हाच निश्चय करा की ज्याला कोणालाही आम्ही मतदान करू तो फक्त आणि फक्त महाराष्ट्र हिताच बोलेल तोच जिंकेल इथून हा निश्चया करूया धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मात्र गरजा हिंदुस्तान चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉन वर प्रेस करा